श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
देवपूजेत देवघर कसे असावे? वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान कोपऱ्यात देवघर प्रतिष्ठित केले पाहिजे. देव्हाऱ्यात प्रतिष्ठित केले जाणाऱ्या मूर्तींचा जीवनावर प्रभाव पडतो, तर जाणून घ्या कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नये. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्र. देवी लक्ष्मी नेहमी विराजमान स्वरूपात असली पाहिजे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही. दुर्गादेवीची विध्वंसकारी स्वरूप. दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. नटराज मूर्ती. नटराजची मूर्ती वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. यामुळे घरात नटराजची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशची भावना वाढते. घरात सुखशांती हवी असल्यास नटराजची मूर्ती ठेवू नये. भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. शनिदेवाची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. एकाच देवाच्या दोन मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.